नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर उठल्या उठल्या आधी बघा उंबऱ्यावरती पाणी शिंपडलं आणि बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला. साडेपाचला पाच कमी आहे तर त्यावेळेस मी बाहेरचं झाडायला चालू केलेलं आहे. अगदी ना चांदणे असल्यासारखं पडल्यासारखे खाली पारिजातकाचे फुले होते. सईपरीच्या डब्यासाठी हे बघा मस्त असं शेव घालून पोहे बनवले होते मी आज.
वा वा वा.
<laughs> बघू काय.
हम्म.
फुलं आहेत.
व्हेरी गुड. ते बांधलं निघालं की.
असू दे, हेच घे तुला.
Thank you, thank you.
happy Guru Purnima.
<laughs>
अगं गडबडीत बनवलंय, तयार व्हायचं अजून शाळेला.
पण मी अजून आंघोळच केले नाही.
असं.
आजीला पण तेच आहे काय? आजी असू द्या, शाळेत जायचंय.
अगं आई, गडबडीत किती बनवलं. हॅपी गुरुपौर्णिमा आजी. घे तर. ना पाहिजे. मी द्यावं लागलं.
<laughs>
हा? हम्म.
आता काय?
बिना आंघोळीचं चाललंय गुरुपौर्णिमा. पोरींची शाळा लवकर आहे, सव्वासाला गाडी. <laughs> एक बुके सगळीकडे परी बनवले हाताने बुके. खूप यशस्वी व्हा. हे बघ, परीनं हातात दिलाय बुके आणि तयार केलाय मस्त. व्हेरी गुड,
छान आहे.
छान आहे. कितीही जरी लवकर उठलं तर आंघोळ का होतच नाही. आधी सईपरीचं आवरून घेते, हे राहिलं ते राहिलं, पोण्या बांध, डबा, बाटली, चहा, दूध, जास्त काहीतरी काय राहते. त्या गेल्यानंतर अगदी निवांत. जसं की बघा आपल्या तुळशीला पाणी ओतून घेतलं आणि हे तुळस आहे का दुसरी, तर शेजारची आत्या आहेत, तर ते त्या गेल्यात एक महिन्यासाठी गावाला. म्हटलं चला त्यांच्याही तुळशीला धुवून काढली, तुळशीला पाणी घातलं, दोन्ही तुळशीची पूजा करून घेतली आणि म्हटलं देवपूजा करायच्या अगोदर आधी उंबरठा पूजन करून घ्यावं. म्हणजे कसं होतं माहिती आहे, परत इतकं वारं सुटतं ना, दिवा राहत नाही काय नाही. इतकं मला त्रास झाला ना परवाच्या आषाढी एकादशी दिवशी, त्यामुळं म्हटलं आधी उंबरठा पूजनच करून घ्यावं. आणि सकाळचं वातावरण इतकं छान, त्यात आज गुरुपौर्णिमा, तर सगळ्या ताई दादा माझ्यापेक्षा मोठ्या मावशीला आत्यांना सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर ह्या सृष्टी निर्माण करणाऱ्याचा खरंच किती आभार मानायला पाहिजे. सगळ्यात पहिला तो गुरु, कारण की कसं हे विश्व निर्माण केलं असेल, कसं मनुष्य या धर्तीवरती आला असेल, बरं आलायचं आला त्याच्यावरती हळूहळू का होईना भरपूर वर्ष गेले, म्हणजे आदरयुक्त जगण्यासाठी मान सन्मान, गण गोत्र लेकरं बाळ ह्या पृथ्वीवरती निर्माण करणाऱ्या ह्यांना सृष्टीदात्याचं खरंच खूप खूप आभार. त्यामुळे इतके छान आपले जन्मदाते आई वडील भेटले. ह्या जगामध्ये सगळं काही मिळू शकतं. जसं की बघा, मानस भाऊ मिळतो, मानस बहीण मिळते, मानस वहिनी, आत्या, मामा, मावशी, पण आई वडील एक असे दैवत आहेत का, आपले पहिले गुरु जे आपल्याला चालायला बोलायला आपले म्हणजे संगोपन लग्न करेपर्यंत ते <laughs> ते असेपर्यंत तर आपली काळजी करणारे आई वडिलांना माझ्या सगळ्यात आधी त्यांना साक्षात दडवत आणि गुरुपौर्णिमेच्या माझ्या ताई अण्णाला खूप खूप शुभेच्छा. तर मी माझ्या आई वडिलांना ताई अण्णा बोलते ना. तुळशीची पण पूजा करून घेतली, उंबरठ्याची पण पूजा करून घेतली. हा तुळशी आईला मी खूप छान असं सजवलेलं आहे, कारण की सगळेच आपले गुरु आहेत. जसे की बघा, सासू असो, सासरा असो किंवा नवरा असो, जे कोणी आपल्यापेक्षा मोठे आहेत आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टीचं मार्गदर्शन करतात, निस्वार्थी, कुठे चुकत असेल तर बाई असं नको करू किंवा हे कर ते कर, तर सगळं ना श्रेय आपल्या आई वडिलांना, सासू सासऱ्यांना जातं. तर आज पौर्णिमेची देवपूजा मी अशी केलेली आहे. म्हटलं चला देवपूजा करताना का मी दाखवले नाही आहे, म्हटलं देवपूजा केल्यानंतर दाखव. आणि एका बाजूला हे बघा आईने असं कीर्तन लावलं होतं, नवनाथांचं होतं. तर इतकं छान ह्या सांगत होत्या ना, कानावरती ते पडत होतं प्रवचन. अण्णांनाही फुलं ठेवली, अण्णांचा आशीर्वाद घेतला, आईंचा आशीर्वाद घेतला. त्याच्यानंतर खूप असं सायल साठलेलं होतं. म्हटलं चला आज आईंचा उपवास पण आहे ना, आणि पोरी सकाळी गेल्या होत्या, बारा एक वाजता येणार होत्या. ताक म्हटलं की दुपारची पोरी ना लस्सी वगैरे करून पितात, चांगली गोष्ट आहे. ताक शरीराला पण खूप चांगली. आणि आईचा उपवास पण आहे ना, एक ग्लास किंवा एक फुलपात्र जरी साबुदाण्याबरोबर खाल्लं त्यांचंही पोट भरेल. म्हटलं चला, शक्यतो सईपरी असलं की मी ताक बनवतेच बनवते आणि मिक्सरवरतीच बनवते. खूप लवकर असं होऊन जातं. आधी बिन पाणी वापरता मिक्सर फिरवायचं, परत नंतर ना पाणी घालून फिरवायचं, अशा पद्धतीने लोणी निघतंय. तर गुरुपौर्णिमा ना खपली गव्हाची खीर बनवायची होती. तर बघा स्वच्छ दोन तीन पाण्याने खपली गहू धुवून घेतलं आणि पूर्ण पाणी नितळून घ्यायचं. जास्त भिजवायची वगैरे गरज नाही, फक्त धुण्यापुरतंच पटकन पाण्यातून काढून घ्यायचं. आणि आधी उकळावरती सडायची माझी आई बघा मुसळ घेऊन, आता मिक्सरवरती अगदी शॉर्टकटचा जमाना आलेला आहे. तर दोन तीनदा असं मग खटका फक्त वडत राहायचं, जास्तीचं फिरवत राहायचं नाही तर भुगा होतो खिरीचा. फक्त त्याच्यावरती साल निघसतो, लगेच आपल्याला समजतं की बाबा आता हे ना आपलं गहू सडलं गेलेलं आहे. जास्तीचं काय नाही, पाव किलोच्या वरती गहू होतं आणि घरचं गहू असल्यामुळे जास्त मोजून वगैरे मी घेत नाही, फक्त एक आपला अंदाज असा आहे.
तर हे बघा अशा पद्धतीने गहू सोडून घेतलेले आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी असं करायचं असेल, गहू सोडून तुम्हाला रा रात्रीच जर तयारी करायची असेल, फॅनखाली हडकू घालून सुपानं आपलं पाकडून तुम्ही स्वच्छ करू शकता. पण मला तर लगेच करायचं ना, चार पाच पाण्याने मी तर बघा गहू स्वच्छ असं धुवून घेतले. जोपर्यंत त्याच्यावरचं ते साल म्हणा एखादं कण वगैरे जात म्हणजे राहत नाही तोपर्यंत मी अशा पद्धतीनं धुवून घेतले. आणि अर्धा तास तर मी भिजायला ठेवली होती आपलं स्वयंपाक होईपर्यंत. मेथीची भाजी करायची होती, शेंगदाणं मिरची लसूण बारीक केलं मिक्सरवरती आणि एका बाजूला भाजी पण धुवून घेतली आणि चुलीवरती तूप पण कडून घेतलं. तुम्हाला माहितीच आहे आपली आई जाळ लावतात, त्यामुळे माझी कामं खूप पटापट होतात. आणि एका बाजूला चहा ठेवला होता, दुसरा चहा आहे हा, कारण की स्वयंपाक झालं का आईंना चहा लागतोच लागतो, त्यामुळं मलाही थोडीशी सवय लागलेली आहे. तर हे बघा थोडं मोठं मोठं शेंगदाणं ठेवलेले, असं जर असेल तर पोरी अगदी आवडीनं खातात. तुम्हाला एवढीशी भाजी दिसते पण तुम्हाला सांगते संध्याकाळपर्यंत ही भाजी होती, कारण की पोरींचा डबा नव्हता ना सकाळी, पोहेचा होता, त्यामुळे भाजी शिल्लक राहिली. आईंचं तर पौर्णिमा. आणि एका बाजूला तसं दळण काढायचं चालू आहे, घालायचं चालू आहे. दोन दिवस झाले दळते, हे ये ते ये किंवा लाईटचा प्रॉब्लेम, त्यामुळं राहिलं. आज तरी होते का नाही दळण मला का माहिती नाही. तुपाच्या कढईमध्ये ना गरम पाणी करायला ठेवले, जेणेकरून बघा तूप म्हणजे जे का तुपाला तूप लागलं असतं ना कढईला, वेस्टेज जायला नको. उकळलेलं पाणी कुकरमध्ये घातलं आणि पाणी उकळल्याशिवाय मात्र खीर शिजायला टाकायचं नाही, नाहीतर खीर दांडरते, कितीही जरी शिजवलं तर शिजत नाही. तर मला आता कुकरचा अंदाज बरोबर कळलेला आहे.
गुळ नव्हतं तर ह्यांना म्हटलं घरी आले होते हे, तर आज हिऱ्या टाकायला <coughs> दोन बायका लावलेल्या आहेत, तर मी काय गेलेच नाही कारण की खोकला हे वगैरे म्हणजे काही कमी झालंच नाही, त्यामुळे हे नकोच म्हटले, परत आजारी पडायला नको. आणि हे बघा असे दोन ढेप आणून दिले गुळाचे, तर गुळ पण फोडून घ्यायचं आहे आणि नारळ पण फोडला, ओला नारळ. आणि हे बघा असं किसून घेतलंय. तर काजू आहेत का नाही बघावं लागेल, बदाम तर आहेत, बदामचे मोठे मोठे काप करून ना खोबरं आणि बदाम तुपामध्ये परतणार आहे. आणि गुळ पण मला फोडायचा आहे एका बाजूला ना, आईंसाठी खिचडी करायला ठेवले. तर बटाटा ना चांगला आपलं काय म्हणतात फ्राय करायला ठेवले बटाटा आणि मिरची. असाई परीची सकाळची शाळा आहे, त्यामुळे खिचडीत वाटणी भरपूर आहे. दिसायला खिचडी एवढीच दिसते पण ही खिचडी आता भरपूर होऊन जाते. तर चला पटापट मला ब खीर पण बनवून घ्यायची आहे, कारण की मला आता दुसरीकडे पण जायचं आहे, थोडंसं काम आहे, त्यामुळं घरातलं पटकन कामं आवरून गेलं ते एक बरं पडतंय. फरशी पुसलेली नव्हती, फरशी एक पुसून घेतली. आणि दुसरी गोष्ट गिरण पण चालू आहे तसंच, तर गिरणी गार व्हायला ठेवते मी, एकसारखं लगातार दळत नाही. तर हे बघा तसं पिशवीत काढून ठेवलेलं आहे मी दळण. तर दिवस एक पूर्ण अख्खा दिवस जातोय म्हटलं तरी चालेल. आणि अण्णांचा फोन आलता बघा, अण्णा बोलत होते आता आपलं दुकान आहे तुम्हाला तर माहिती आहे, खोबरं आहे ना महाग झालंय असं बोलत होते, साडेतीनशे रुपये किलो खोबरं आहे. तर त्यामुळे आता तेलाचे पण दर भरपूर असं वाढणार आहेत, त्यामुळं <laughs> ज्याच्या घरी एखादं जरी नारळाचं जरी झाड असलं खरंच खूप फायद्याचं आहे, त्या नारळाच्या झाडाला जपा.
तर आज पौर्णिमा पण आहे ना, त्यामुळं आईने कालच नारळ सोलून ठेवलेले. सिद्धनाथाच्या दर्शनाला आम्हाला संध्याकाळी जायचं असतं आणि मसोबाला पण फोडायचं राहिले, ते पण फोडून घ्यायचंय. तर घरचेच नारळ ह्यांना सोला म्हणून सांगायचंय. आणि मी तर म्हणते नारळ सोलायला एक छोटंसं ते लोखंडाचं आपल्या दुकानात आहे ना, तसलं यंत्र आणावं म्हणते. कितीला काय मला माहित नाही, पण छोटं मला बनवून घ्यावं बोलते. अगदी बारीक गॅसवरती शिट्ट्या चालत. तर मला गडबड आहे, मग मी काय करणार आहे माहितीये का, आपलं खिरीचे पोटं, गव्हाची पोटं फुटली का मिक्सरमध्ये एक दोन वेळा फिरवून घ्यायचं. तसंही खीर खूप छान दाणेदार लागते. माझी वहिनी तसंच करते, घोटून पण छान लागते. घोटून खिरीवर चुलीवरचं ना खीर खूप छान लागते. तर मी आता ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, खूप छान होतं मिक्सरमध्ये पण बारीक एक आणि सगळे एकूण एक खीर बारीक करून घ्यायचं. तर चला शाबू पण बनवून घेते आणि शिट्ट्या झाल्या का खीर पण आपलं मिक्सरमध्ये काढून घेते. इतकं ऊन पडले बाहेर सकाळपासून, नुसतं घामाचं लोट आहे. त्या उन्हाचा परिणाम थोडा पावसात झालं तर बरं पडतंय, भरपूर असं ऊन आहे. तर चला पोरी यायच्या अगोदर सगळी कामं आटपून खिरीला ना विलायचीच टाकणार आहे. विलायची तर विलायची, सुंठ तर सुंठ, एक कुठलंही एक असं टाकते. आणि बदाम पण आहेत, बदाम पण बारीक म्हणजे उभे उभे मोठे मोठे काप करून घेते. इतकं घेतलंय ओलं खोबऱ्याचा किस खास खिरीसाठी म्हणून असं बारीक एकदम मी किसून घेतलंय. शाबूमध्ये ना चांगलं एक चमचा मोठा आहे बघा असं तूप पण मी वापरले. तुपाने शाबू खरंच खूप छान होतं. मिक्स करून घेते. तर हे बघा मस्त आपलं ना शाबू तयार. अगदी दही शाबू, ताक शाबू कसंही खावा, मस्त लागते. त्यामुळे मी आज ताक केलंय. हे बघा मस्तच खीर शिजली आपली. घोटली तरी पण नाही मस्त बारीक होते. हे बघा अशा पद्धतीनं घोटून घेते मी खीर. आणि इकडं ना विलायची बारीक केलं, साखर घेतल्याशिवाय बारीक होत नाही ना. तर चला, तर ही खीर आहे का, तर तुम्ही घोटून घेऊ शकता. आता मला गडबड आहे, ऑलरेडी ह्याचे पोटं फुटलेत, तर गरज पडत नाही, पण मी थोडं थोडं घेऊन थोडंसं खीर आपलं हे बारीक करून घेते. तर हे बघा असं खीर बारीक करून घेतलंय आणि जितकं खीर आहे का त्याच्या डबे इतका गुळ घेतलाय. हे बघा, तर इकडं ना खिरीमध्ये गुळ मिक्स केले आणि इकडं तुपामध्ये बदाम आणि हे ओलं खोबरं थोडंसं ना फ्राय करून घेते.
ते माळाला कुकरमध्ये शिजवा, खीर लगेच होते. कुकरमध्ये खीर लय लवकर होती आई, गाळ गाळ होत्या, गाळ गाळ. आता मला गडबड आहे म्हणून मी मिक्सर मधनं काढल्या.
हम्म गाव. होय.
लय गाळ.
हा.
आपण दोन तास शिजवतो चुलीवर, मग पटकन होतंय.
दोन होय.
आज ऊन तर ऊनच पडले हो.
ऊन पडले दादा म्हणलं काल सडाक झाला आमच्या इथं.
पाऊस झाला काय?
पाऊस नाही आहे म्हणायला. मी म्हणलं इकडे बी नाही म्हणलं, ऊनच पडायला लागले म्हणलं काय करायचं.
हा, आमच्यात लय ऊन आहे म्हणायचं नाही मामाला.
तिकडं पूर यायला लागलाय लोकांचं तळ आणि पाणी दिसतंय बघ दारात घरात रानात.
होय, आणि गोडाचं मीठ.
पाणीच पाणी
नाही नाही, बरोबर आहे, सगळीकडे नुसतं पूर यायला लागलाय.
पूर यायला. काढून ठेवलं दळण झालं काय करायचं
दळण कुठलं होतंय आता, ते आल्यावरच आता, नाहीतर उद्या.
आल्यावर. हा तसंच गिरण काढून ठेव.
तुम्हाला ऐकू यायचं नाही बंद झालेलं.
गिरण काढून ठेवा.
ब- नाही काढून कशा ठेवायला, दळण नाही अजून.
न तिथं हा तिथनं काढ की रस्त्यात.
ती काढते की. हम्म. हे बघा, गुळ आणखीन थोडं थोडं हे मेल्ट व्हायला लागले. अशी मस्त दाणेदार खीर तयार. देवाला नैवेद्य पण दाखवून घेते.
एक तर ती दोन पोरी एक पोरग एक पोरग वारी एस टी एस टीचाच अक्षर वारी दिसून चालले ती.
हा, नशीब हो आई, नशिबावर असतं, नशिबावर नशिबावर नशिबावर. हा बघा, देवाला आलेले.
म्हणजे देवाला माणूस
आपल्या आपल्या कर्मानुसार असते आई. देवासाठी नैवेद्य. खिरीवर दूध घालतात का नैवेद्य दाखवताना? नैवेद्य खिरीवर दूध घालतात काय? घालू का?
दूध घालायचं तूप घालायचं
तूप घातलंय, दूध दूध
चालले वीज.
आहे ना. देवाला नैवेद्य दाखवून घेते. आज गुरुपौर्णिमा निमित्त तर मी खास खीर केलेचे केले. म्हटलं चला आधी देवाला नैवेद्य दाखवूया. आणि जे नैवेद्य दाखवलेलं खीर असो किंवा पुरणपोळीचं ताट असो, किमान अर्धा एक तास मी ठेवते आणि जेव्हा आपण जेवण करतो ना त्यावेळेस मी घेते. अन्नाची नासाडी नको आणि देवाचा प्रसाद खाल्लेलं कधीही चांगलं. त्याच्यानंतर घरातली सगळी कामं आटपून आमच्या भावकीच्या घरी गेले. त्यांच्यात ना दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होता. आणि आमच्यात काय असतं माहिती आहे का, आम्ही एकामेकांच्या असं मदतीला जात असतो. जे काही कामं असेल ते सगळं करू लागतो. जसं की लसूण सोलणे असो, जी काही आदल्या दिवशीची तयारी असते, दळण नीट करणं म्हणा, काहीही असो, अगदी हसत खेळत करतो. तुम्ही म्हणसाल आता अश्विनी तू कोणाचे चेहरे दाखवलेच नाही, कारण की कोण एवढं तयार होऊन आलंच नव्हतं. तर त्यामुळं म्हटलं हे जावा माझे नकोच, तर सगळ्या चुलत जावा हे तर दुसरा. आणि हे बघा सगळे जे काय मसाले वगैरे आम्ही निवडलं होतं का ते सगळं भाजून आम्हाला ना त्याचं.
ना चहा सईनं ठेवले. काय काय घातले चहात आज?
सगळंच गवती चहा आणि
तुळस.
नाही, तुळस नाही.
हा, मग काय हिरवं गवती चहा आहे का फक्त?
हा.
तर आजचा चहा ना सईच्या हातचं प्यायचा आहे. आणि मला घरी यायला चार वाजले. <laughs> आले आल्या झाडून भांडे वगैरे घासून घेतले, कुकरचे डबे वगैरे काढले, कारण की आज पौर्णिमाचं म्हणजे आईला डाळ भात वगैरे पौर्णिमा स्वयंपाक करायचा आहे. हे एक माझं काम हलकं केलं सईनं. होय साहेब, लय हलकं केलं आज तू काम. आणि नळाला पाणी आलं, पाणी भरून घेतलं. नुसती घाई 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 आज. ए भिजली काय सोनू, या लवकर.
नाही.
आ आणि दहाच मिनिटं पाऊस येऊन गेला, पण दिलासा <laughs> दिलासा दिला.
नाही.
आता तुम्ही अंदाज लावू शकता एवढं पाट्या भरल्या त्या, एक भरलंय एक भरायला लागलंय. आणि कोल्ह्याचा पाऊस आहे, उन्हामध्ये पाऊस आहे आज. खूप असं आनंद झाला आज. वरती आभाळ पण आलाय. तर बघा महिन्याची बिशी आहे, तर ह्या महिन्यातली दुसरी बिशी आहे. तर हे बघ चालले मी बिशी हे करायला. तर सगळ्या बायका एकाच ठिकाणी जमा होतो ना, त्यामुळे म्हटलं पटकन जाऊन या, कारण की संध्याकाळचे आता सहा वाजत आलेत, तर घरी यायला ना साडेसात सात तरी वाजते. सगळ्या बायका एकत्र आलं म्हटलं काहीतरी काही गप्पा गोष्टी असतात. आणि आज गुरुपौर्णिमा, देवाला पण जायचं आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आल्या की पटकन आवरायचं आहे मला. तर चला पटकन बिशीला जाऊन येते. घरी यायला बघा पावणे सात वाजले. आले आले आधी तांदूळ निवडून डाळ भात लावलं. तर आणि उपवास असलं की शंभर टक्के डाळ असतेच असते आपल्याकडे. आणि साईपरी पण म्हणाले, आई पण बटाटा आणि वांग दोन्ही असं मिक्स ग्रेव्हीमध्ये करणार आहे. कारण की आधीपासून ना आई जेव्हा उपवास असेल डाळ आणि वांग फिक्स असायचं, तर मी थोडंफार कमी केले, पण म्हटलं आता चला करावंच, कारण की वांगी पण फ्रेश आहे आणि उपवासाला थोडंसं आईचं पोट पण भरून जाते त्यामुळं. आणि सकाळची थोडी खीर आहे, तरी पण मी भात लावले डाळीबरोबर. तर पटापट सगळं आवरून घेते. म्हणजे काय होतंय, आठच्या आत जर देवळात गेलं तर दुपारतीला आपण अडकत नाही. जर दुपारतीच्या वेळेस जर गेलं तर पण आपण तिथं अडकतो, बरोबर, मग अर्धा तास जातो. जसं की बघा देवाचं तर काय म्हणतात दुपार आरती झाल्याशिवाय बाहेर निघता येत नाही. त्यामुळं म्हटलं पटकन एक चपाती किंवा काय तर ठेवायचं आणि भाज्या करून जावं म्हणते. आणि तोपर्यंत आई परी सई गाडीवर जाऊन येतील त्या, आणि परत जाते. चला तर पटापट हे सगळ्या भाज्या मला कापून घ्यायच्या इथं.
पाऊण तासात अगदी मी स्वयंपाक करून किचन अगदी स्वच्छ वगैरे ठेवून ना पटकन अशी तयार झाली. म्हटलं चला, कारण की तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे दुपारतीला जर मी फसले तर दुपारतीला थांबावंच लागतं आणि आई पण वाट बघत बसतात ना मग जेवण्यासाठी. आईंची पौर्णिमा असते आणि वयानुसार आता खूप भूक लागते ना. तर गावात आलोय तर बरेच लोक दर्शन घेऊन गेलेले आणि थोडंच पाऊस पडला, जास्तीचा का नाही, थोडंसं मंदिरावरती मला परिणाम म्हणजे जाणवलं, जास्त म्हणजे गर्दी नव्हती. नाहीतर एरवी इतकी गर्दी असते ना, परगावचे लोक वगैरे नाताला खूप मानतात आणि येतात सुद्धा पाया पडण्यासाठी. आणि सकाळीच काही लोक जे असतात ना परगावचे, गाड्या करून करून ना पाया पडून गेलेले असतात, दर्शन करून गेलेले असतात. आणि सकाळी ना प्रत्येक पौर्णिमेला ठरलेलं असतं हे नाही जेवण द्यायचं किंवा ते जेवण द्यायचं. अक्षरशः तारखा पडलेलं असतात. तुम्हाला जेवण द्यायचं म्हटलं तरी ना गुरुवांना विचारून तारखा वगैरे फिक्स करून मग जेवण घालायचं असतं. अख्ख्या गावाला जेवण घालतात. ज्याची नवसं पूर्ण करतो ना आपला हा नाथ बाबा, तर त्यांची नवसं फेट म्हणजे त्यांची नवसं पूर्ण झाल्यानंतर जेवण असतं, चांगलं जेवण असतं बरं का. गाववाले जेवणही आणि जे लोक दूरवरून येतात ना दर्शनासाठी त्यांची पण चांगली सोय होते. आणि खरंच खूप छान दर्शन झालं. इतकं मनाला माझ्या आज समाधान वाटत होतं, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतकं म्हणजे छान वाटत होतं देवळात आल्यानंतर. आणि बघू शकता तुम्ही किती छान देवाचं आपलं रूप दिसायला लागलेलं आहे. नाथाचं दर्शन घेतल्यानंतर कुलदेवतेचं आपलं दर्शन घेतलं आणि जिथं नाथाची पालखी वगैरे असते, जे यात्रेमध्ये ना बाहेर काढली जाते, त्या पालखीचं वगैरे दर्शन घेतलं. आणि देवळामध्येच तुळस आहे, तुळशीला पण हळदी कुंकू लावून देते म्हणून आहे देवळाच्या एकदम कोपऱ्याला, तिथलंही दर्शन घेऊन सगळ्या बायका विसावाला बसतो आणि एकीमेकीला हळदी कुंकू, गप्पा गोष्टी, ज्यांनी कोणी नारळ फोडलाय एकामेकाला प्रसाद देत असतो. खरंच खूप छान वाटतंय. तर असा माझा खूप छान गुरुपौर्णिमेचा दिवस गेलेला आहे आजचा. कसा वाटला आहे मात्र मला सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.